आणि जे रसिक प्रेक्षक डिका स्पोर्ट्सच्या माध्यमातून यावेळेस फ्लायटेड डिलिव्हरी होती, लोव्हर फुलटॉस म्हणून कार्पेट ड्राईव्ह दरम्यान दुसऱ्याचा प्रयत्न, धावचीची संधी. ओ हो हो, थ्रो तर अगदी चांगला होता, मी म्हणेन अगदी यष्टीरक्षकाच्या हातामध्ये चेंडू आला होता, मात्र तो निसटला आणि ह्याचंच इथे 2 धावांमध्ये रूपांतर. दुहेरी आकड्यामध्ये प्रवेश करत असताना भाईंदर मास्टर्स हा संघ 10 धावा धाव फलकावरती. शैलेश आणि वेलिंगन ही सलामीची जोडी खेळपट्टीवरती. गणेश पुन्हा एकदा सज्ज होईल. आयटम ओव्हर the विकेटने यावेळेस आणखीन एक फायटेड डिलिव्हरी होती, उंचावून खेळण्याचा प्रयत्न, मात्र इथे एक धाव अगदी सहजरित्या धाव पूर्ण केली जाते. 11 धावा धाव फलकावरती. अगदी चांगलं आयोजन नियोजन आपण पाहत असाल तर सकाळपासून अगदी चांगली नाश्त्याची सोय केली होती. त्यानंतर आता थोड्याच वेळात नॉनव्हेज जेवणसुद्धा असणार आहे व्यासपीठाच्या मागच्या बाजूला सर्व रसिक प्रेक्षकांसाठी सुद्धा, त्याचबरोबर खेळाडूंसाठी जेवणाची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. दरम्यान गणेश ओव्हर the विकेटने आणखीन एक फ्लायटेड डिलिव्हरी, फुलटॉस होता, डीप एक्स्ट्रा कव्हर रिझर्वमध्ये खेळून काढताय. दरम्यान थोडेसे फ्लमलिंग पाहायला मिळाली, लगेचच एका धावेचं रूपांतर 2 धावेमध्ये करत असताना कालच्या दिवसामध्ये जर आपण विचार केला तर राहुल गिरी आणि पंढरीनाथ कडू हे दोन समालोचक अगदी चांगलं समालोचन त्यांच्या माध्यमातून कालच्या दिवसामध्ये आपण पाहिलं. आज या दोन समालोचकांच्या बरोबरच पांजू गावातील अगदी चांगले समालोचक यावेळेस मिसटायमिंग स्ट्रोक आहे, झेलची संधी, मात्र इथे नो मॅन्स लँडमध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. दरम्यान अगदी दोन खेळाडूंना भेदून चेंडू मात्र निघून जातोय कव्हर बाउंड्री लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी चौकार. Thank you DJ, welcome. Balkum गावातील शिवसेना सन्मान्य श्रीयुत संतोष भोईर साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. दीपक पाटील यांचे अगदी स्नेही आहेत आणि आवर्जून त्यांना फोन केला आणि आमंत्रणाला मान देऊन या स्पर्धेला त्यांची इथे हजेरी आपल्याला पाहायला मिळते. संतोषजी भोईर, अगदी व्यासपीठ जर पाहिला तर मान्यवरांनी भरून आलेलं आहे. कालच्या दिवसामध्ये सुद्धा, आजच्या दिवसामध्ये सुद्धा मान्यवर खूप मोठ्या संख्येने या स्पर्धेसाठी आपली उपस्थिती दर्शवत आहेत. दरम्यान इथे हलक्या हाताने फक्त एक धाव अंकित केली जाते. धाव संख्या धाव फलकावरती पाहताय आपण 18 धावा. दुसरं षटक मार्गस्थ, शेवटचं बॉल घेऊन सज्ज होईल गणेश. Last to go. 18 धावा धाव फलकावरती. वेलिंग्टन स्ट्रायकिंग एंडला यावेळेस बिगिट करण्याचा प्रयत्न, दरम्यान धावा धावून काढायच्या आहेत. मी सांगू इच्छितो, जो पडदा आहे मागच्या बाजूला यष्टांच्या मागे, त्या पडद्याला जर